दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. एकीकडे नांदगाव मतदारसंघाचे विकास पुरुष सुहास कांदे हे जोमाने विकास करताना दिसून येत आहे, तर दुसरीकडे लोकप्रतिनिधी मात्र दुर्लक्ष करत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. मनमाड शहरातील सिद्धिविनायक नगर येथे ऐन पावसाळ्याच्या दिवसात चिखलाचं साम्राज्य पसरलं आहे. पंधरा ते वीस वर्षापासून या ठिकाणी खड्डे पडलेले आहे. येथील रोडचे काम देखील अजूनही अपूर्ण आहे. याकडे महापालिका प्रशासन तसेच स्थानिक लोकप्रतिनिधींनी देखील पाठ फिरवल्याचे दिसून येत आहे. मात्र यामुळे स्थानिक नागरिक हैराण झाले आहेत. या मार्गावरून दुचाकीस्वार, विद्यार्थी तसेच वृद्ध नागरिक ये जा करत असतात. मात्र स्थानिक लोकप्रतिनिधी यांना कसलेच गांभीर्य नाही असे यावरून दिसून येत आहे. तर आमदार सुहास कांदे यांनी आमच्या मागण्या पूर्ण कराव्या अशी मागणी नागरिकांनी केली आहे. या सगळ्यांचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी रुपाली केदारे यांनी.
आपण आलेलो आहोत मनमाडच्या सिद्धिविनायक कॉलनीमध्ये. तर आपण बघू शकता इथे पूर्णपणे चिखलाचं साम्राज्य झालेलं आहे. इथे सर्वांना अ, कसे चिखलाच्या साम्राज्यातून तोंड द्यावे लागते हे आपण बघू शकता. आणि आपण इथे महिलांकडनं किंवा पुरुषांकडनं जाणून घेऊया की त्यांना काय त्रास सहन करावा लागत आहे.
पाणीला येत नाही, काहीच नाही, नाल्या सफाई होत नाही, गवत वाढलेलं आहे.
रस्त्याबाबत बोलायचं आहे, आम्ही किती दिवसापासून इथे राहतोय, बऱ्याच वेळा निवेदन दिले गेले पण अजूनपर्यंत रस्त्याचं काम झालेलं नाही. निवडणुका येतात, ज्यावेळेस निवडणुकीच्या वेळेस इथं एक कर्मचारी येतात किंवा संबंधित पक्षकार येतात, ते म्हणतात आम्ही रोड बनवू आणि निवडून आल्यावर असं करू तसं करू. आम्हाला इथे जवळजवळ आता वीस वर्ष पूर्ण होत आहे पण अजून इथे रस्ता पूर्ण झालेला नाही आहे. रस्त्याचं काम त्वरित व्हावं. नंतर गटारी झालेल्या आहे पण त्या गटारी चुकीच्या झालेल्या आहे, अर्धवट झालेल्या आहेत, चोकअप झालेल्या आहे पूर्ण, त्यातून पाणी ओव्हरफ्लो होतं. गटारी पाऊस जर खूप जोरात आला तर गटारीतून पाणी वाहून जात नाही आहे. तरी शासनाने याच्याकडे त्वरित लक्ष देऊन रस्ते तयार करावे, गटारीचं काम जे प्रलंबित आहे ते त्वरित पूर्ण करावं.
बघू शकता आपण यांची किती मोठ्या समस्या आहेत, तरीही इकडे कोणी ढुंकून देखील बघितलेले नाही आहे.
तर आम्ही वीस वर्ष झाली इथे राहतोय. सर्वप्रथम आम्ही इथे आलो तर तेव्हा गटारी नव्हत्या, पण नंतर गटारी झाल्या, पण त्या गटारीला स्लोप केलेला नाही आहे. तो स्लोप असा आहे की ते उलट उलट आमच्या आतमध्ये भिंतीच्या आतमध्ये पाणी येऊन आतमधून वाहत असतं ते पाणी, आणि त्याच्यामुळे डास खूप वाढलेले आहेत. मलेरिया होऊ शकतो, आजार वाढू शकतात, आणि आम्ही लेडीज कुठं जाणार आहेत बाहेर, डेंग्यू पण होऊ शकतो ना. तर आणि बाहेर पण चिखल आहे, पाय सटकून राहिले आहेत लहान मुलं. काल तर एक गाडी स्लिप झाली आहे. तर मग यावर आता काहीतरी उपाय केला पाहिजे प्रशासनाने, हीच आमची विनंती आहे.
मावशी, काय काय झालं तुमच्याबद्दल? गाडी स्लिप झाली ते म्हणतात.
मी हा, आमच्या नातीची गाडी स्लिप झाली होती काल आणि आम्ही अठरा वर्षापासून इथं राहतोय.
पण कोणी नालीचं का याचं रोडचं कोणी काम करते नाही. निवडणूक जवळ आली का सर्व येत्या, पाया पडून जात्या, करू करू रोड करू, हा, आणि कोणी येत नाही.
आश्वासन देतात.
निवडणूक झाली का आमच्याकडे कोणी पाहायला येत नाही, काहीच करत नाही. रोड नाही बनवती, नाल्या नाही बनवती, काहीच सुविधा नाही देते. आजारी पडत्या लोक या गटारीच्या पाण्याने, डेंगू मले मलेरिया होतो, तसेच दवाखान्यात जात्या, नीट होऊन येत्या. काहीच सुविधा नाही आम्हाला. आम्हाला सुविधा पाहिजे.
बघू शकता आपण मावशींची किती कळकळ चालू आहे या गोष्टीची की त्यांची अक्षरशः त्यांच्या नातीचा काल जे पडता पडता वाचले म्हणतात, गाडी स्लिप झालेली होती. इकडे बघू शकता आपण की किती बायकांच्या समस्या आहे, लेडीज काय म्हणतात बघूया आपण.
आमची मुलं शाळेत जाता, रस्त्यावरती खूप पाणी साचतं, जायला त्रास होतो आमच्या पोरांना.
आम्हाला फार त्रास होतोय, आम्हाला बाहेर यायला त्रास होतो. पाय निसटला माझ्यावाला आणि तेव्हा आमच्या मुलीची गाडी नि स्लिप झाली होती. आम्ही बाहेर यायचं जायचं कसं काय, लय चिखल झालाय रोडवर.
आमच्याकडे नाल्या नाहीये आणि सांड पाणी जायला जागाच नाहीये, तर आम्ही काय करतो, मच्छर डास वगैरे इतके झाले ना तर आणि वरचं पाऊस.
मात्र आता तरी स्थानिक लोकप्रतिनिधी आणि महापालिका प्रशासन याकडे लक्ष देते का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. रुपाली केदारे, दक्ष न्यूज, मनमाड.